सकाळचे 10 वाजलेले आहेत आणि आपण शेळ्यांना जांभळीचा पाला आणलेला आहे. हा बघा. तर जांभळीचा पाला जो शेळ्यांना आपण आणलेला आहे तो आपल्या शेतामध्ये जांभळीचं झाड आहे. तर काल थोडं वारं होतं आणि त्या वाऱ्यामध्ये एक जांभळीची फांदी तुटलेली होती, तर ती फांदी मी घेऊन आलेलो होतो. तर शेळ्यांना जर याच्यात बघितलं तर शेळ्यांना जो मोठ्या पानांचे जे झाडं आहेत, जसं की उंबर झालं, त्याच्यानंतर <clears throat> जांभळ झाली, त्याच्यानंतर आंब्याचा पाला खातात, पण आंब्याचा पाला आपण एवढा देत नाही, आपल्याकडे नाही आहे. आणि आंब्याचा पाला जसे म्हणजे मोठे झाडं जे आहेत, मोठे झाडांचे मोठे पानांचे झाडं जे आहेत त्याच्यात हे खातात सर्व. तर हे करडं पण बघा, तर जे आपले
जांभळीसोबत आपण आंब्याचा पाला पण कधीतरी दिलेला ठीक आहे. तर हे जे मोठे पानांचे जे झाडं आहेत तर त्याच्यात उंबराचं झाड झालं, त्याच्यानंतर त्याच्यात पिंपळाची पानं झाले, त्याच्यानंतर छोट्या पानांमध्ये आपण लिंबाचा पाला देऊ शकतो. आणि अजून आपल्याकडे मोठ्या पानांमध्ये आपल्याकडे तुती आहे, तर आपण तुतीची पण लागवड केलेली आहे शेतामध्ये यावेळेस आणि छोटे छोटे रोपं तयार झालेले आहेत त्याचे. तर अजून 45 दिवसात त्याचे चांगला पाला येऊन आपल्याला हार्वेस्टिंगला येऊन जातील ते, म्हणजे तो एक घरचा चारा आपला रेडी होईल.
असं दर आठवड्यातनं एक झाडाचा पाला आपण चेंज करत असतो. तर आपण शेवगा आपल्याकडे बाग असल्यामुळं आपण <clears throat> शेवगा पण त्यांना आठवड्यातनं एकदा देतो. तर जसं शेवगा झालं, जांभळ झाली, त्याच्यानंतर तुती झाली, आपण तुती पण लागवड केलेली आहे, तर तुतीचा पाला पण आपल्याकडे आहे. तर जे मोठे पानं आहेत असे झाडांचे पाला पण ते खूप आवडीने खातात, जसं की पिंपळाचे पानं झाले, त्याच्यानंतर उंबराचा पाला झाला, आपाटाचे पाला झाला. तर हे पाला ते शेळ्या खूप आवडीने खातात. आणि त्याच्यात कसं आहे, वेगवेगळ्या प्रकारचे मिनरल्स, विटॅमिन्स वगैरे असतात आणि जी कमतरता त्यांना रेग्युलर चाऱ्यातून असते होते तर ती ह्याच्यातून भरून जाते. आणि आपण जे खुराक देतो त्याच्यातून मेजरली त्यांना प्रोटीन आणि एनर्जी जी लागणारी असते शेळ्यांना तर ती ती मिळते त्याच्यातनं, पण मिनरलचं थोडंफार प्रमाण त्याच्यातनं कवर होत चालतं. तर त्याच्यामुळं चाऱ्याचं नियोजन वेगवेगळ्या झाडांचं संगोपन करा आणि जे झाडपाला वगैरे वेगवेगळा बदलत जा, देत जा, लिंबाचा पाला देत जा. आणि आपण कसं नियोजन करता हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि सांगा की आपण काय काय शेळ्यांना चारता. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मी जे काम करतो माझ्या तुळजाई फार्म्सवरती तर ते आपल्यासोबत शेअर करत राहील आणि असेच नवनवीन व्हिडिओज येत राहतील. तर त्याच्यासाठी कनेक्ट व्हा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.